Jomdar लाईव्हचे संपादक avinashjoshi यांच्या भगिनी, ज्या ज्येष्ठ भगिनी होत्या, कैलासवासी रेखा पांडुरंग जोशी यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त विविध सामाजिक कार्यक्रम जोशी यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये जोशी कुटुंबातर्फे श्रीराम प्रतिष्ठान मधील निराधार व गरजू लोकांना अन्नदान करण्यात आले. तसेच त्याच वेळेला सव्वीस जानेवारी असल्यामुळे सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून शाळेतील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. संध्याकाळी सहा वाजता श्री पांजरपोळ गोरक्षण संस्थेतील गायींना हिरवा चारा देण्यात आला. यावेळी श्री भरतकुमार जोशी, महेश बंडू परदेशी, शेखर जोगळेकर, जा-, जाकीर पठाण व जोशी कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते, ज्याची दृश्य आपण क्रमवाईज बघितलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. पांजरापोळ गोरक्षण संस्थेचे सन्माननीय जोशी काका, त्याचबरोबर आमचे सन्मित्र भारतीय जनता पार्टीचे श्री बंडू परदेशी, आमचे मित्र avinashjoshi, माननीय जाकीरभाई पठाण, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आगळा वेगळा उपक्रम जोशी परिवारानं राबवला, याचं खरं कौतुक केलं पाहिजे. त्यांच्या भगिनी स्वर्गीय रेखाताई जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज पहिलं वर्ष श्राद्ध त्यांचं, परंतु धार्मिक ज्या गोष्टी आहेत त्या सकाळी त्यांनी केल्यानंतर फार मोठा काही वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम न करता या पैशाचा विनियोग मुक्या जनावरांना हिरवा चारा, तोही गायींना देण्याची कल्पना अविनाश जोशीच्या मनामध्ये आली आणि सकाळी त्या परिवाराने तो तसा निर्णय घेतला. आणि पांजरापोळ गोरक्षण संस्था जी आहे तिथं जवळजवळ सत्तर ते ऐंशी गावरान गाय आहेत, त्यांना हिरवागार चारा इथं त्यांनी आणून दिला आणि तो समर्पित केला आपल्या बहिणीच्या स्मृतीसाठी. माणसं अनेक मोठी मोठी कार्यक्रम करतात, परंतु मुख्य जे सामाजिक काम आहे ते मला वाटतं आज अविनाश जोशी यांनी केलेलं आहे. अविनाश जोशी, त्याचं कुटुंब, त्याच्या धर्मपत्नी, त्याचबरोबर त्याचा मित्रपरिवार बंडू परदेशी, जोशी काका आहेत, प्रवीण काटरिया, संजय आमचे शिंदे, आम्ही सगळेजण त्यांच्या या विचाराला त्यांना आम्ही पाठिंबा दिला की तुम्ही करताय योग्य करताय. शेवटी मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठीच आपण धार्मिक कार्य करत असतो आणि ह्या मुक्या जनावरांना जर चारा दिला तर तो याच्यापेक्षा दुसरं पुण्याचं काम कुठलंच नाही. जोशी साहेब, अतिशय चांगला निर्णय तुम्ही घेतला. सगळ्या पारंपरिक गोष्टींना फाटा देत या गरीब अशा प्राण्याला, गाय ही सगळ्यामध्ये गरीब प्राणी म्हणून आपण ओळखतो. तेहतीस कोटी देव देवता तिच्या पोटामध्ये वास करत असतात. आज मी तर म्हणतो की खऱ्या अर्थानं आपल्या बहिणीला तुम्ही एक विनम्र आदरांजली आणि खरोखरच त्यांचाही आत्मा तृप्त झाला असेल की माझ्या भावानं हा एक वेगळा निर्णय घेतला आणि माझ्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी मिळण्यासाठी गायींना हिरवा चारा इथं त्यांनी आज अर्पण केलेला आहे. सव्वीस जानेवारीचा दिवस आहे, आज राष्ट्रीय दिवस आहे आणि या निमित्ताने केलेल्या उपक्रमाचं मी त्यांचं स्वागत करतो. आणि आज वेळात वेळ काढून आमचे मित्र बंडू परदेशी, जाकीरभाई इथं उपस्थित राहिले. अगदी दहा मिनिटात आवी काकांनी नियोजन केलं आणि विसाव्या मिनिटाला हा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडलाय. मी मान्य जोशी काकांना शुभेच्छा देतो. पूर्वी आम्ही कॉलेजला असताना इथं पवन काकांच्या हातून जेवलेलो आहे आणि त्यावेळी जीवदया मंडळ असं नाव होतं. आज पांजरापोळ गोरक्षण संस्था असं त्याचं नामाभिधान झालेलं आहे आणि त्यांनी ते कार्य अविरतपणे चालू ठेवलेलं आहे. इथं मला विकासाच्या काही खुणा दिसत आहेत. शेड उभारण्याची तयारी चालू आहे, गायींसाठी व्यवस्थित सर्व आरोग्यदायी वातावरण आणि एक मुक्त वातावरण. मला तर इथं आवी काका आल्यावर असं वाटलं की आपण गोकुळात आलोय का काय. एवढ्या गाया माणसाळलेल्या, कोणालाही उपद्रव न करणाऱ्या, एकालाही ते शिंग मारत नाहीत आणि शांतपणे ते आपला चाऱ्याचा आस्वाद घेत आहेत. हे बघून आनंद वाटला आणि आज खऱ्या अर्थाने जोशी परिवाराने जे उपक्रम केला त्याला मी शुभेच्छा देतो. जय श्रीराम.